तर नमस्कार महाराष्ट्रातील तमाम लाडके बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. तरी सर्व बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लाडक्या बहिणीचा हप्ता चुकणार नाही. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या बहिणींनाही आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. व व्हिडिओच्या शेवटी आपण हे पैसे कोणकोणते जिल्ह्यांमध्ये व कोणकोणत्या शहरांमध्ये वितरित केले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पाचच मिनिटांपूर्वी पत्रकारांशी संवाद साधताना सर्व बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. कारण सरकारने नवीन जी आर जाहीर केला आहे. त्या जी आरनुसार लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळेच लाडक्या बहिणींना आता सरसकट लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर सरकारने लाडक्या बहिणींच्या हप्ता वाटपाचा विचार सुरू केला असतानाच महत्त्वाचे तीन निर्णय जाहीर केले. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना अंतर्गत महत्त्वाचे तीन निर्णय घेतलेत. त्यामधील पहिला निर्णय म्हणजे सरसकट सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत हप्ते अडले असतील तर काळजी करण्याची गरज नाही, कारण येणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये सरसकट जमा होणार आहे. दुसरा निर्णय जो घेण्यात आला आहे तो म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची प्रोसेस पूर्ण झाली नव्हती त्यांनाही आता हप्ता देण्यात येणार आहे. तो हप्ता पंधराशे रुपयांचा नसून एकवीसशे रुपयांचा असणार आहे. निकाल महिलांच्या दिशेने विचार करून दिला असून निकालानंतर सरकारने ही योजना सुरू ठेवली आहे, परंतु ती अधिक सक्षम करण्याचा निर्णय घेतला आहे. महिला सक्षमीकरणासाठी सरकारने आता निधी वाढवण्याचा विचार केला आहे. एकनाथ शिंदे साहेब बोलले होते की पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये सोडू आणि हा शब्द शिंदे साहेबांनी पाळलेला आहे. मात्र आता दोन हजार एकशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. हा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारने महत्त्वाची तारीख देखील निवडली. महिलांच्या खात्यामध्ये दोन हजार एकशे रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. हा हप्ता सोडताना सरकारने नवीन जी आर जाहीर केला आहे. या नवीन जी आरमध्ये काही अटी शिथिल करण्यात आल्या आहेत, ज्या अटींमुळे अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणे बंद झाले होते, त्या अटी आता शिथिल करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सरसकट सर्व बहिणींना लाभ मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे बंद झाले असतील तर तुमच्यासाठी खुशखबर आली आहे. नवीन निर्णयामुळे सरसकट सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. परंतु सरकारने घेतलेल्या या तीन महत्त्वाच्या निर्णयांसोबतच महिलांना एक महत्त्वाचे काम करण्यास सांगितले आहे. लाडक्या बहिणींनो, ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना शेवटची संधी उपलब्ध करून दिल्याचे सांगितले आहे. जर तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरदार असेल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल.
कारणामुळे जर तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणे बंद झाले असेल, तर आता अटी शिथिल केल्यामुळे तुम्हाला पुन्हा लाभ मिळू शकतो. मात्र हा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. महिला व बालविकास मंत्र्यांनी अपात्र ठरलेल्या महिलांना आनंदाची बातमी देताना महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या आहेत. लाडक्या बहिणींनो, कृपया लक्षपूर्वक ऐका. जर तुमच्या अर्जामध्ये बँक लिंकिंग, पत्ता चुकीचा असणे, केवायसी न करणे अशा तांत्रिक चुका असतील, तर त्या दुरुस्त करण्याची शेवटची संधी देण्यात आली आहे. ही संधी एकतीस तारखेपर्यंत उपलब्ध असणार आहे. त्यामुळे तुमच्या अर्जामध्ये काही चुका असतील तर त्या त्वरित दुरुस्त करून घ्या. महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट सांगितले आहे की कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ज्या महिलांना गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून पैसे मिळाले नाहीत, त्यांना देखील एकत्रित रक्कम मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना सरसकट हप्ता मिळणार आहे. सरकारकडून आता पारदर्शक पद्धतीने तपास केला जाणार आहे की महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत की नाही. तर आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित झाले आहेत हे आपण बघूया. लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्य शासनाकडून पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू असून अनेक जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरित झाली आहे. पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि धाराशिव, उस्मानाबाद अशा अनेक जिल्ह्यांमध्ये लाभार्थींना हप्त्याची रक्कम जमा झाल्याची माहिती मिळत आहे. काही ठिकाणी प्रशासकीय कारणांमुळे वितरण टप्प्याटप्प्याने होत असून उर्वरित पात्र महिलांच्या खात्यातही लवकरच रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे. माझी एकही बहीण अपात्र राहता कामा नये. प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. महिला सक्षमीकरण हेच सरकारचे ध्येय आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, जर तुमचे नाव अपात्र यादीमध्ये असेल किंवा तुम्हाला हप्ता मिळत नसेल, तर त्वरित आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या. कारण आता पंधराशे रुपये नाही तर दोन हजार एकशे रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरसकट महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारची खरी व सत्य माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.